हॅलो फ्रेंड्स, सुवर्णच ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता झालेली आहे सकाळ आणि आज आहे संडे, त्यामुळे आम्ही सुद्धा उशिरा उठलेलो आहे. आज माझे मिस्टर घरीच आहेत, त्यांना ड्युटीवर जावं नाही लागत, त्यामुळे आजची सर्व कामे निवांत करणार आहे. आता मी बनवायला घेते चहा. चला तर मग तुम्ही सुद्धा या चहा घ्यायला. लायटरला मित्रांनो काय झालं काय नाही, अचानक खराब झालेला आहे. आता मला गॅस माचीसनंच पेटवावा लागणार आहे. या ठिकाणी मी साखर, चहापत्ती आणि हे जे पावडर आहे अद्रक आणि इलायचीचं ते टाकून घेतलेलं आहे. आज मी या ठिकाणी नाश्त्यासाठी आप्पे बनवणार आहे. त्यासाठी मी हा रवा घेतलेला आहे. या रव्यामध्ये मी थोडंसं बेसन टाकून घेणार आहे. हा रवा होते डब्याने काढू. ओय ओय बिग्गू, ओय बिग्गुरला. त्या ठिकाणी मी आप्पे बनवण्यासाठी रवा आणि बेसन घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते आणि यामध्ये जे मी व्हेजिटेबल टाकणार आहे ते नंतर टाकणार आहे. आधी मी याला फक्त पाण्याने भिजवून ठेवणार आहे, म्हणजे हा रवा आणि बेसन चांगलं मुरते. या ठिकाणी हे पहा, यामध्ये रवा आणि बेसन घालून मी हे भिजवून ठेवलेलं आहे आणि दहा पंधरा मिनिटं हे भिज असंच भिजत ठेवणार आहे. त्यानंतर यामध्ये व्हेजिटेबल टाकून आप्पे बनवणार आहे. या ठिकाणी माझा चहा सुद्धा उकळलेला आहे.
चहासुद्धा झालेला आहे माझा. या ठिकाणी आपण चहा कपात गाळून घेऊया. घ्या जी चहा. हा इकडचा घ्या.
चलो ए तसं नाही.
तर या ठिकाणी माझा चहा झालेला आहे आणि आता आम्ही सर्वजण चहा पित आहे. संडे हा असा एक दिवस असतो की तेव्हा माझे मिस्टर आणि मी सोबत बसून आम्ही चहा पितो आणि गप्पासुद्धा मारतो. नाहीतर रोज सकाळी त्यांना ड्युटीवर जावं लागतं आठ वाजता आणि मलासुद्धा घरातल्या कामातून फुरसतच मिळत नाही. या ठिकाणी पहा, माझी दोन मुलंसुद्धा खूप छानपैकी बसलेले आहे आणि आमच्यासोबतच ते बिस्किटसुद्धा खात आहे. आता त्यांच्या हातात जर आपण बिस्किट दिलं तर ते बिस्किटसुद्धा खातात. तरीसुद्धा मी त्यांना दुधामध्ये बिस्किट मुरवून थोडं थोडं खाऊ घालत असते. या ठिकाणी आम्ही चौघही जण मस्तपैकी चहा पित आहो आणि गप्पासुद्धा मारत आहो. आमच्या इकडे अजूनही थोडी थोडी थंडी पडतच आहे, म्हणून त्यांना स्वेटरसुद्धा घातलेला आहे मी. थंडीही कमी जास्त होत आहे. आता मी माझ्या मुलांना बिस्किट चारत आहे. खूप छान बसलेले आहेत ते बिस्किट खायच्या वेळेस, त्यांना बिस्किट खूप आवडतं. तसं तर मला त्यांच्या मागे मागे फिरूनच सर्व त्यांना खाऊ घालावं लागतं. या ठिकाणी त्यांना समजलं की आपले बाबा उठून गेलेले आहेत, त्यामुळे ते सुद्धा इकडे तिकडे आता पळत आहे. आता माझी मुलं कशा कशाला धरूनसुद्धा उभे राहतात. दोघेही आता उभे राहतात आणि हात सोडूनसुद्धा उभं राहण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्याकडे मला सतत लक्ष द्यावं लागते, कारण ते दिवसातून खूपच वेळा पडत असतात. या ठिकाणी ते दोघंही खूप छान खेळत आहे आणि आम्ही गेलेले आहे आता किचनमध्ये कप वगैरे नेऊन ठेवायसाठी.
आता माझे चहाचे भांडेसुद्धा घासायचे राहिलेले आहेत आणि बाकीची कामंसुद्धा राहिलेली आहे, तीसुद्धा मला लवकर लवकर आवरून घ्यायची आहेत, कारण रविवारसुद्धा मग असाच आपला दिवसभर पूर्ण जातो. या ठिकाणी पाहते दोघं कसे खेळत आहेत, तर दोघंही एकमेकांसोबतच एकमेकांच्या मागे मागे फिरतात. या ठिकाणी मी चहाचे भांडे घासायला घेतलेले आहे. आता ऊनसुद्धा खूप पडायला लागलेली आहे. उन्हाळा हा ऋतू मला सर्वात बोरिंग वाटतो, कारण उन्हाळ्यामध्ये दिवससुद्धा मोठा असतो आणि गरमीसुद्धा खूप होते, त्यामुळे बाहेरसुद्धा कुठं पडता येत नाही दिवसा. आणि आमच्या बेसिनमधलं पाणीसुद्धा सध्या गरम येत आहे, कारण ऊन खूप जास्त आहे म्हणून. या ठिकाणी मी माझ्यासाठी आंघोळीला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मला परत परत लायटर नसल्यामुळे माचीचाच वापर करावा लागत आहे आज. या ठिकाणी मी मीशोवरून जे आप्पे मेकर बनवलं होतं ते आप्पे पात्र आता या ठिकाणी आलेलं होतं आणि मी ते आप्पे पात्र या ठिकाणी खोलत होती. मला लहान मुलांमुळे बाहेर पडता येत नाही, त्यामुळे मी हे आप्पे पात्रसुद्धा ऑनलाईनच मागवलेलं आहे. आता पाहू ते कसं आलेलं आहे ते. बाहेरून तर खूप छान वाटत आहे आप्पे पात्र. आता आपण त्याची पॉलिथिन काढून पाहूया ते आप्पे पात्र कसं आलेलं आहे ते. नॉनस्टिक वगैरे त्याचं चेक करूया व्यवस्थित आहे की नाही. आणि त्यामध्ये आप्पे बनवल्यावरच ते आपल्याला व्यव समजणार की आपले आप्पे चिपकतात की चिपकत नाही. या ठिकाणी छान आप्पे पात्र आलेलं आहे. झाकणही त्याचं चांगलं आहे आणि आप्पे पात्रसुद्धा चांगलं वाटत आहे मला. त्याचं नॉनस्टिकसुद्धा चांगलं आहे. ऑनलाईन हे थोडं स्वस्तसुद्धा पडते. आणि याच्यासोबत एक घासणी आणि चम्मचसुद्धा आहे आप्पे काढायचा. मला तर हे आप्पे पात्र आवडलेलं आहे. तर या ठिकाणी मी आप्पे बनवणार आहे, त्यासाठी मी कांदा आणि टोमॅटो कापून घेणार आहे. हे मी इन्स्टंट रवा आप्पे बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि जर आपल्याकडे असेल तर गोडणी टाकत चालते. तर या ठिकाणी मी आप्पेसाठी कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि या सारणामध्ये आता मी हे टाकणार आहे कांदा टोमॅटो. हे पहा, या ठिकाणी मी आप्याच्या सारणामध्ये कांदा टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला यासाठी फोडणी बनवायची आहे, त्या फोड ती फोडणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे.
या ठिकाणी मी ही तडका पॅन घेतलेली आहे. आता यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे आणि आप्पेसाठी तडका बनवून घेणार आहे. आमच्या इथचं मित्रांनो लायटर खराब झालेला आहे, त्यामुळे आज मला माचीसनंच गॅस पेटवावा लागत आहे. या ठिकाणी कढीपत्ता तोडून घेऊ आपण. या आप्पेच्या सारांमध्ये थोडीशी हळद सुद्धा घालून घेते मी. या ठिकाणी माझं तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी मोहरी टाकून घेते, जिरं आणि गॅस बंद करून घेऊया आपण. हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे आणि सर्वात शेवटी यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. आता आपला हा तडका तयार आहे. आता हे मी आप्पे पात्राच्या सारणा ह्या हे आता मी आता आपला तडका तयार आहे. आता मी हे आप्पेच्या सारणामध्ये टाकणार आहे. आता आपण याला छान एक वेळा मिक्स करून घेऊया. खूप छान तडका बसलेला आहे मित्रांनो. आता मी यामध्ये थोडा सोडा टाकून घेणार आहे. थोडा एक सोडा एकदम कमी प्रमाणात टाकायचा आहे आपल्याला. सोडा टाकल्यावर चांगलं एक वेळा हलवून घेऊया. आता आपण गॅसवर हे आप्पे पात्र ठेवूया. याला सर्व तेलाने ग्रीस करून घेऊया आप्पे पात्राला. या ठिकाणी आपण आप्पे पात्राला तेल लावून घेऊया.
संपूर्ण आप्पे पात्राला छान या ठिकाणी आप्पे पात्र गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये सारण टाकून घेऊया. सर्वात आधी आपल्याला काठा काठाचे आप्पे टाकून घ्यायचे आहे, कारण मधात गॅस सुरू असतो त्यामुळे लवकर आप्पे होतात. आता आपण ह्या आप्पे पात्रावर झाकण ठेवून घेऊया. आता पाच मिनिट झालेले आहे, आपण यावर झाकण काढून पाहूया. आपण या आप्पे पात्राला ह्या आप्पेला पलटून घेऊया. आता आपण या आप्पेला पलटून घेऊया. आता आपण यावरचं झाकण काढून पाहूया आपले आप्पे कसे झाले ते. हे पहा, आपले आप्पे खूप छान झालेले आहेत आणि हे रवा आणि बेसनचे इन्स्टंट आप्पे आहे. यामध्ये काहीही मेहनत करावी लागत नाही, फक्त रवा आणि बेसन दहा मिनिटं आधी भिजू घालायला लागते पाण्यामध्ये आणि नंतर त्यामध्ये सर्व जे व्हेजिटेबल आहेत ते कापून टाकावे लागतात. आपण थोडे लालसर होऊ देऊया आप्पेला, म्हणजे ते खायला क्रंची छान लागतात. तर हे पहा, या ठिकाणी माझा नाश्ता तयार आहे. हा आहे माझा संडे स्पेशल सकाळचा नाश्ता आप्पे. चला तर मग तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला.
या ठिकाणी आमचे आप्पे खाऊन झाले होते. तोच मी ऑनलाईन मिशोवरून माझ्या मुलांसाठी एक काहीतरी बोलावलं होतं, ते या ठिकाणी पार्सल आलेलं आहे आणि ते मी पार्सल उघडत होती. चला तर मग तुम्हाला सुद्धा दाखवते आता माझ्या मुलांसाठी मी काय मागवलेलं आहे ते. या ठिकाणी मी माझ्या मुलांसाठी टेडी बिअर मागवलेले होते. हे पहा, खूप छान टेडी बिअर आलेले आहे. या ठिकाणी एक लाईट पिंक आहे आणि एक रेड कलरचा टेडी आहे. दोन मुलांसाठी सेम मी हे टेडी मागवलेले होते आणि खरंच खूप छान टेडी आलेले आहेत. मला तर खूप आवडले. तुम्हाला कसे वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. तर या ब्लॉगला मी इथेच थांबवते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत बाय बाय.